दारावरची बेल वाजली म्हणून रेवती लिहिता लिहिता टेबलापासून उठली आणि व्यत्यय आल्यामुळे आलेला वैताग शक्यतोवर चेहऱ्यावर दिसू न देण्याचा प्रयत्न करीत तिने दार उघडले. एक प्रौढ पण आकर्षक, व्यवस्थित, नीटनेटकी राहणी असलेले गृहस्थ दारात उभे होते. मी सूर्यकांत साठे, याच बिल्डिंगमध्ये तिसऱ्या मजल्यावर नुकताच राहायला आलोय. दारावर तुमची पाटी वाचली. तुम्हीच ना त्या मोठ्या लेखिका रेवती काळे? तुमच्या कथा कादंबऱ्या मी नेहमी वाचतो, फार आवडतात मला. म्हटलं चला एकाच बिल्डिंगमध्ये राहतो आपण, तर जरा ओळख तरी करून घ्यावी. एवढं सगळं ते गृहस्थ एका दमात बोलून गेल्यावर त्यांना दारातच उभं ठेवणं रेवतीला प्रशस्त वाटलं नाही. या ना आत, बसा, मी पाणी आणते, असं म्हणून रेवती आत गेली. बाहेरच्या हॉलमध्ये बसलेले सूर्यकांत त्या बैठकीच्या खोलीची मांडणी पाहत होते. पहिल्याच भेटीत जास्त गप्पा मारणं तिला आगाऊपणाचं वाटेल म्हणून संभाषण जास्त न वाढवता सूर्यकांत उठले. रेवतीचाही लिहायचा मूड असल्याने तिने त्यांना निरोप दिला. रेवती पुन्हा टेबलापाशी येऊन बसली. नाही म्हटलं तरी तिला आता थोडंसं डिस्टर्ब झालंच होतं. आपल्या बिल्डिंगमध्ये राहायला आलेल्या नवीन व्यक्तीने असं अचानक फोन न करता का यावं, हा प्रश्न तिच्या मनात आला. पण लगेच त्याचं उत्तरही तिला मिळालं. आपल्या कुठल्याही कथेच्या शेवटी ती पत्ता किंवा फोन नंबर लिहित नसे, कारण ती एकटीच राहत होती. सुरक्षिततेच्या दृष्टीने तिला तसं करणं योग्य वाटलं होतं. शिवाय नागपुरात तिच्या भरपूर ओळखी होत्या, नातेवाईकही खूप होते. ओळख वाढवायची तिला गरज नव्हती. पण तिच्या हे लक्षात आलं की त्यामुळे आपल्या लिखाणाला प्रतिसाद देणाऱ्या वाचकांच्या प्रतिक्रियांपासून ती वंचित राहत होती. मनात आलेले हे सगळे विचार बाजूला सारून ती लिहायला बसली. कथा पूर्ण करूनच उठायचं तिने ठरवलेले होते. कथा पूर्ण झाल्यावर ती उठली तेव्हा दुपारचा एक वाजून गेला होता. सकाळचा नाश्ता करून चार तास झाले होते. आता जेवायला बसणं भाग होतं. जेवताना तिला तिच्या लाडक्या वीरूची आठवण प्रकर्षाने येत होती. त्याच्या आवडीची वाटाण्याची उसळ, पुऱ्या आणि पुलाव तिच्या घशाखाली उतरेना. आता लंडनला जाऊन त्याला वर्ष झालंय. त्याच्या आवडीचे पदार्थ करून त्याला खाऊ घालायला त्याच्यावर अतिशय प्रेम करणारी त्याची बायको तनया आहे. माझा मात्र उगीचच घशात घास अडकतोय. या विचारांनी ती बेचैन झाली.
मागच्याच वर्षी रुजुताचं लग्न झालंय. तिची तर पदोपदी आठवण येत असते. तरी बरं, रोज एकदा तरी तिचा फोन असतो पुण्याहून. आई, तू नीट जेवतेस ना व्यवस्थित सर्व पदार्थ करून? मी आले ना की तुझी उरलेली खरेदी आपण करू, पण तू आपली औषधं व्यवस्थित घेत जा, वगैरे वगैरे. किती काळजी करते ही पोरगी. आपली दोन्ही पाखरं घरट्याबाहेर उडून गेली आणि आपण अगदी एकट्या पडलो आहोत, अशी भावना मात्र मनात सारखी पिंगा घालत राहते ती का म्हणून? राजीवने आपला हात अर्ध्या वाटेवर सोडला तरी खचून न जाता किती हिमतीने आपण या दोघांची शिक्षणं पूर्ण केली, लग्न करून दिली. पण आत्ता मात्र कुठेतरी मन हळवं होतंय. आपल्या एकाकीपणाची जाणीव आपल्याला रात्रंदिवस कुठेतरी जाणवत राहते. अशा विचारांनी ती अस्वस्थ झाली. सगळं आवरून वामकुक्षी घ्यावी या विचाराने ती हातात पुस्तके घेऊन पलंगावर पडली. पण डोळ्याला डोळा लागेना की पुस्तकातही लक्ष लागेना. खूप उशिराने तिला थोडीशी डुलकी लागली. बेलने जाग आली तर कामवाली आली होती. तिची कामं आटोपल्यावर फ्रेश होऊन ती फिरायला निघाली. येताना भाजी घेऊन यायचा तिचा शिरस्ता होता. रेवती भाजीच्या नेहमीच्या दुकानापाशी आली तर तिला ते सकाळी घरी आलेले सूर्यकांत साठे भाजीची पिशवी घेऊन उभे दिसले. तिला पाहून ते उत्साहाने म्हणाले, बरं झालं तुम्ही भेटलात. काय भाजी घ्यावी आणि किती घ्यावी हे काही समजत नाहीये. मला थोडी मदत करता का प्लीज? रेवतीला गोंधळल्यासारखं झालं. यांच्या घरी किती जण आहेत आणि कुणाला कोणती भाजी आवडते हे मला कसं समजणार? अशा विचारात ती असतानाच ते म्हणाले, अहो मी घरी एकटाच. आमच्या पंडितला स्वयंपाकाच्या वेळी भाजी तयार हवी असते आणि ही कामं जुन्या घरी आमची कामवाली बाई करायची. पण परवाच इथे आल्यापासून फार पंचायत झाली आहे बघा. रेवतीला हसू आलं. हे पुरुष किती परस्वाधीन असतात, साधी भाजीसुद्धा घेऊ शकत नाहीत. पण हे गृहस्थ तसे वयस्क दिसतात तर एकटे कसे काय? यांचा कुटुंब कबिला कुठे असावा? पण हे प्रश्न आत्ता या नवीन ओळखीतच विचारणं तर बरं दिसत नाही असे वाटून ती गप्प बसली. एकाच बिल्डिंगमध्ये राहत असल्याने आणि साठे तसे स्वभावाने मोकळे असल्याने त्यांची सतत गाठ पडत राहिली. रेवतीकडे निसंकोचपणे ते काहीतरी कारणाने येत राहिले. तिच्या लिखाणाचे तर ते सतत कौतुक करत, त्यामुळे रेवती सुखावत असे.
तसं पाहिलं तर राजीव जाऊन आता दहा बारा वर्ष होऊन गेली होती. वीरू तेव्हा इंजिनिअरिंगला होता आणि रुजुता तेव्हा बारावीला होती. राजीवने आणि तिने मिळून मुलांच्या भविष्यासंबंधीचे कितीतरी बेत रचले होते. राजीव चांगल्या उच्च पदावर अधिकारी असल्याने रेवती चांगली सुशिक्षित असूनही तिला नोकरी करायची गरज नव्हती आणि इच्छाही नव्हती. मुलं जरा मोठी झाल्यावर तिने आपला लिखाणाचा छंद जोपासला होता आणि कथा कादंबऱ्या असे तिचे बरेचसे साहित्य प्रकाशित झाले होते. लेखिका म्हणून तिला समाजात बऱ्यापैकी मान्यता होती. पण राजीवच्या अचानक निधनाने त्यांचं सुखी कुटुंब उद्ध्वस्त झालं. रेवतीने स्वतःचं दुःख आवरून मुलांसाठी आपलं शरीर व मन पूर्णपणे गुंतवून ठेवलं. राजीवने आर्थिकदृष्ट्या बरीच काळजी घेतली होती, त्यामुळे ती मुलांचं शिक्षण व्यवस्थित पार पाडू शकली. वीरू आणि रुजुताचं लग्न झाल्यानंतर मात्र तिला जरा एकाकी वाटू लागलं होतं. फोनने दोघंही तिच्या सतत संपर्कात होती, पण तिच्या सुखदुःखाशी समरस होणारा एक मानसिक आधार, तिच्या भावना समजून घेणारा विश्वास आणि तिच्या आयुष्याच्या उत्तरार्धात तिचं मनोबल वाढवणारा तिचा जोडीदार मात्र अर्ध्यावरच अशी तिची साथ सोडून निघून गेला होता. ती वाटणारी पोकळी, ते एकाकीपण आणि ती आपल्या लेखनाच्या छंदाने भरून काढायचा प्रयत्न करत होती. काल मात्र अचानक हा तिच्या मनाचा बुरुज ढासळू लागतो की काय असं तिला वाटायला लागलं. काल संध्याकाळी ती फिरायला निघालेली पाहून सूर्यकांत तिच्या पाठोपाठ बाहेर पडले. पार्कपाशी तिच्याशी मुद्दाम ठरवून पण सहज वाटावी अशी गाठ पडली असं दाखवीत तिला म्हणाले, मला जरा थकल्यासारखं वाटतंय, आपण जरा पार्कमध्ये बसूया का? रेवतीला नाही म्हणणं जमलं नाही. पण आता आपल्याला इथे बरेच लोक ओळखतात, असं परक्या पुरुषाबरोबर बाहेर एकटं बसणं बरं दिसत नाही. एक स्त्री आणि पुरुष एकत्र दिसले की तिकडे पाहायची लोकांची दृष्टी स्वच्छ नसते, त्यातून वेगळाच अर्थ काढायचा प्रयत्न केला जातो. तरीही तिची भीड कायम होती. संकोचत ती म्हणाली, मी थांबते थोडीशी, पण मला एक महत्त्वाचा फोन यायचा आहे, तर लवकर उठूया. मी तुम्हाला रिक्षा बघून देते हवी तर. त्याची काही गरज नाही, पार्कमधल्या लाकडी बाकावर बसत सूर्यकांत म्हणाले. रेवती, मी फार एकटा पडलो आहे. माझी पत्नी सविता जाऊन आज दोन वर्ष झाली. तिची आठवण सतत बैचेन करायची, म्हणून मी जुनी जागा सोडून या नवीन फ्लॅटमध्ये आलो.
माझ्या दोघीही मुली आपापल्या घरी सुखी आहेत, पण सविता गेल्यापासून मला हा एकाकीपणा अंगावर येतो आहे. मला माझा हा दुबळेपणा कळतो आहे. माझी असहायता मला लपवायची नाही. मुली सतत फोन करीत असतात, अधूनमधून भेटून जातात, पण त्यांना त्यांचे संसार आहेत. मला मात्र त्या उतारवयात कुणाच्या तरी आधाराची गरज वाटते, जी माझी जोडीदार म्हणून माझ्या सुखदुःखात सहभागी होईल. मी निवृत्त झालो आणि लगेच सविता मला सोडून गेली. तू माझी जोडीदार बनशील? आपण दोघे आपल्या आयुष्याचा उत्तरार्ध आनंदाने घालवू शकू. असं म्हणत सूर्यकांत थांबले. एकदम एकेरी संबोधून एका दमात सूर्यकांत बोलून गेले हे रेवतीला जाणवलं. ती जरा संकोचल्यासारखी झाली. मी या गोष्टींचा कधी विचारच केला नाही. पाहू, मी विचार करीन. योग्य वाटेल तर मुलांशी या विषयावर बोलेन, पण त्यांच्या मनाविरुद्ध जाणार नाही. असे म्हणून ती उठली. संध्याकाळी ती घरी आली. देवापुढे दिवा लावला व स्वस्थ बसून राहिली. सूर्यकांतच्या या बोलण्याने तिचं एकाकी संथ जीवन ढवळून निघालं होतं. आत्ता जरी आहे त्या परिस्थितीत ती शांत आणि संयमित असली तरी राजीवच्या पश्चात त्याचं नसणं हे पचवणं तिला सुरुवातीला खूप जड गेलं होतं. मुलांच्या जबाबदाऱ्या पेलताना तिला त्याची प्रखरता जाणवली तरी जास्त विचार करायला वेळ नव्हता. आणि आता मुलांची लग्न झाल्यावर एकाकीपणा जाणवला तरी तो असा अंगावर येत नव्हता. कारण एकतर तिला त्या एकाकीपणाची सवय होऊ लागली होती आणि मुख्य म्हणजे लेखनाचा छंद तिचं मन गुंतवून ठेवायला समर्थ होता. तिचं विचारचक्र सुरू झालं. काल परवा हे कुठले कोण सूर्यकांत साठे भेटतात काय आणि लगेच नवीन ओळखीतच हे असे मला लग्नाबद्दल विचारतात काय? सगळंच अकल्पित होतं. एकाकीपणाची जाणीव बऱ्याचदा होत होती, पण लग्नाचा विचार मात्र कधीही मनात आला नव्हता. याला कारण काय असावं? राजीवचं आणि आपलं एकमेकांवरचं प्रेम, की नवरा गेला तरी दुसऱ्या लग्नाचा विचार करायचा नाही हे भारतीय स्त्रीवरचे संस्कार, की तिची तशी मानसिकताच घडली असावी? काय असेल ते असो, पण आजपर्यंत लग्नाचा विचार मनात आला नाही हे मात्र खरं. पण आता मात्र ही गोष्ट मुलांना कशी सांगायची? त्यांना आश्चर्याचा धक्का बसेल की माझ्याविषयीच्या त्यांच्या मनातल्या प्रतिमेला तडा जाईल. या विचारचक्रात गुंतून पडत तिने कसंबसं जेवण आटोपलं आणि ती बिछाण्यावर पडली.
रात्री खूप वेळ तिला त्या विचारांनी झोप आली नाही. अजून आपण साठीलाही पोचलो नाहीये. आयुष्याची उरलेली पंधरा वीस वर्षे धरली तरी आपण अशी एकटीने घालवायची की सूर्यकांतसारख्या समंजस व वरकरणी तरी चांगल्या वाटणाऱ्या पुरुषाशी नवऱ्याचं नातं जोडून पुन्हा नवीन जीवनाला आरंभ करायचा? काही कळत नव्हतं. वीरू आणि रुजुता एवढ्यात येण्याची शक्यता नव्हती. तरीसुद्धा फोनवर बोलून पाहायचं, नाहीतर त्यांना प्रत्यक्ष बोलवायचं. ती दोघेही आता मोठी झाली आहेत. त्यांच्याशी बोलूनच निर्णय घ्यावा असं ठरवून ती उशिराने झोपेच्या अधीन झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने दोघांनाही फोन लावला. आश्चर्य म्हणजे अर्जंट महत्त्वाचं काम आहे असं म्हणताच दोघेही यायला तयार झाली. रुजुताच्या पाठोपाठ वीरेंद्रही येऊन पोहोचला. त्यांना काय आणि कसं सांगायचं, सुरुवात कशी करायची या संभ्रमाची कोंडी रुजुताने ताबडतोब दूर केली. आई, तुझा काय प्रॉब्लेम आहे तो तू निश्चिंतपणे सांग. तुझ्या संथ जीवनात असं कुठलं वादळ आलंय ते मोकळेपणाने सांग. आम्ही ते दूर करू. आमच्यावर तुझा विश्वास आहे ना आई? आम्ही आहोत ना तुझ्या पाठीशी. अगदी मोकळेपणाने बोल, वीरू म्हणाला. मुलांचं हे बोलणं ऐकून रेवतीला अगदी गहिवरून आलं. कुठून आणि कशी सुरुवात करायची हेच रेवतीला कळत नव्हतं. पण तरी धीर करून तिने सूर्यकांत साठे तिला प्रथम भेटले तिथपासून त्यांनी तिला लग्नापर्यंत विचारले तिथपर्यंतची सगळी हकीकत दोघांनाही सांगितली. अनपेक्षितपणे हे सगळं ऐकून ती दोघंही जराशी भांबावून गेली. शेवटी रेवती म्हणाली, हे बघा बाळांनो, मी माझ्या या एकाकी जीवनात सुद्धा शांत होते. तुमच्या बाबांच्या व तुमच्या सहवासाच्या सगळ्या आठवणी माझ्या हृदयाच्या कप्प्यात आहेत आणि माझी जगण्याची ओढ कायम ठेवून आहेत. पण आज या गृहस्थाने विचारलेल्या प्रश्नाने माझ्या मनात उगीचच खळबळ माजली आहे आणि विचारांचं काहूर उठलं आहे. एवढंच नाही तर कुठल्याही व्यक्तीचं एकाकीपण हे तसं त्रासदायकच असतं. काळ थांबत नाही, वय वाढतच असतं. पण उतारवयात प्रत्येकालाच एक मानसिक आधार हवा असतो. एकमेकांची सुखदुःख जाणून घेणारा व त्यावर फुंकर घालणारा एक विश्वास हवा असतो. आयुष्याचा उत्तरार्ध शांतीने समाधानाने घालवण्यासाठी एक साथ एक सोबत हवी असते.
याची जाणीव झाली आहे. ही उतारवयाची गरज आहे असं मला वाटतं. म्हणून समाजमनाची भीड न बाळगता आता ज्येष्ठांसाठी लिव्ह इन रिलेशनशिप म्हणजेच फ्रेंडशिप म्हणूया हवं तर. ही गोष्ट कायद्यानेही मंजूर केली आहे. तर हा पर्याय स्वीकारावा असं मला वाटतं. या वयात लग्नासारख्या सोपस्कारात न अडकता उतारवयात परिस्थितीने आलेलं एकाकीपण एका जोडीदाराच्या मदतीने सुखकर होईल असं मला वाटतं. पण त्यासाठी तुमची दोघांचीही खुशीने अनुमती असेल तरच मी हा मार्ग स्वीकारेन. तुमची मनं दुखावून मला काहीही करायचं नाही. एवढं बोलून रेवती थांबली. एक क्षणभर सर्व शांत होतं. लगेच वीरू म्हणाला, आई, तू आयुष्यभर आमच्यासाठी ज्या खस्ता खाल्ल्यास, जे प्रेम दिलंस त्याची आम्हाला जाणीव नाहीये का? अगं, युरोप, अमेरिका वगैरे सर्व पाश्चिमात्य देशात ही पद्धत सर्रास रूढ आहे. त्यात गैर काहीच नाहीये. आणि जर दुर्दैवाने या मार्गाने तुला यश मिळालं नाही तर आमची घरं, आमच्या मनाची दारं तुला परतायला कायमची खुली आहेत हे लक्षात ठेव. आई, आमच्या बाबांची जागा आम्ही दुसऱ्या कुणाचाही विचार करू शकत नाही, पण हा तुझा मित्र, तुझा साथीदार म्हणूनच आम्ही त्यांच्याकडे पाहू, याची तुला जाणीव असू दे. रुजुता असं म्हणाली तेव्हा तिच्या डोळ्यात पाणी होतं. रेवतीचं मन कृतज्ञतेने भरून आलं. त्यांना दोघांनाही प्रेमाने पोटाशी घेत ती म्हणाली, बेटा, घार उडे उंच आकाशी, परी तिचे चित्त पिलांपाशी, याची जाणीव तुम्हीही मनात ठेवा. तुमच्या सुखदुःखाला नव्हे, आपल्या मना आपणच धावून येणार आहोत. मुलांशी मोकळेपणी असं बोलणं झाल्यावर तिला खूप बरं वाटलं. दोन तीन दिवसांनी सगळी निर्वानिरव करून मुलांसमोरच तिने सूर्यकांतला बोलावले व आपला होकार सांगितला. सूर्यकांत साठे अतिशय आनंदी झाले. वीरू आणि रुजुताला त्यांनी धन्यवाद दिले आणि रेवती सूर्यकांतकडे राहायला आली. सुरुवातीचे दोन तीन महिने चांगले गेले. एकमेकांना पारखून घेण्यात, समजून घेण्यात दोघांनीही एकमेकांची मने राखायचा प्रयत्न केला. आणि मग एक दिवस मोठा विचित्र उजाडला. बरेच दिवसांपासून रेवतीचे लिखाण बंद पडले होते, म्हणून ती जरा अस्वस्थ होती. आता आज चांगला दिवस आहे, सुरुवात करावी म्हणून आंघोळ, नाश्ता सर्व आटोपून ती लिहायला बसली. एवढ्यात सूर्यकांतने जोरात हाक मारली, रेवती, माझ्याकडे काही ओळखीचे लोक आले आहेत, चहा पोहे कर बरं झटकन.
रेवतीला त्याची ती बोलायची जरबेची पद्धत मुळातच खटकली, पण तिने मुकाट्याने उठून सर्व काही करून दिले. थोड्या वेळाने ती मंडळी जाताच सूर्यकांत घरात आले. तिला लिहायला टेबलापाशी बसलेली पाहून जराशे वैतागूनच म्हणाले, अगं केवढा हा पसारा पडलाय बाहेर आणि अजून सगळा स्वयंपाक बाकी आहे तुझा, केव्हा करणार सर्व? आणि ही वेळ आहे का लिहायची? उठ आधी. अहो मला पूर्वीपासूनच सकाळी तास दोन तास लिहित बसायची सवय आहे. उठले की मी सगळं भराभर आटपेन. रेवतीने असे शांतपणे म्हणूनही सूर्यकांतने तिला लिहू दिले नाही की काही मदतही केली नाही. रेवती अस्वस्थ झाली. पुढे असे प्रसंग नेहमी येऊ लागले. भाजी, बाजारहाट, किराणा सर्व ती एकटीच संध्याकाळी करून घ्यायची, तेव्हा सूर्यकांत फिरायला जायचे. सकाळ संध्याकाळचा चहा, खाणी, स्वयंपाक सर्व ती एकटीनेच आटपायची, तेव्हा सूर्यकांतने मदत म्हणून बाहेरची कामे तरी सकाळी करावीत, संध्याकाळी दोघांनी मिळून फिरायला जावं असं तिला फार वाटायचं. तसं तिने एक दोन वेळा बोलूनही दाखवलं होतं. पण ह्यापूर्वी मी असली कामं कधीच केली नाहीत असं सांगून तिचं बोलणं सूर्यकांतने उडवून लावलं. रेवतीला तीव्रतेने राजीवची आठवण झाली. इतक्या मोठ्या हुद्द्यावर असूनही राजीव किती समजूतदार आणि शांत होता. ती लिहिण्यात गुंग असली तर तिला कधीही उठवत नसे. संसार दोघांचा आहे आणि रेवतीला छंद जोपासायची संधी दिली पाहिजे याची त्याला जाणीव होती. पण इथे हा आपला नवरा नाही, हा आपला जोडीदार मित्र आहे या जाणीवेने ती सूर्यकांतचं वागणं खटकलं तरी सोडून द्यायला लागली. सूर्यकांत मात्र आपल्या जुन्या आठवणी, सविता त्याची किती सेवा करायची, त्याला किती मान द्यायची याची सतत उजळणी करीत असे. पतीपत्नीचं नातंच असं असतं की त्यांचे मनामनाचे धागे जुळलेले असतात, तेव्हा ते संसाराचा गाडा मिळून ओढू शकतात. त्यामुळे दोघांनाही एकमेकांच्या आठवणी येणं साहजिकच असतं हे रेवती समजून घेऊ शकत होती. पण आत्ता आपण दोघं मित्र या नात्याने एकत्र आलो आहोत तर मैत्रीच्या धाग्याच्या वेष्टनात अडकून जायला हवं. जुन्या आठवणींना मनाच्या एका कप्प्यात बंदिस्त करून ठेवायला हवं. आता त्यांना असं उघडपणे एकमेकांसमोर मांडल्याने ऐकणारा अवघडलेपण येऊ शकतं हे सूर्यकांतला समजत नाही असं वाटून तिने त्यांना अप्रत्यक्षपणे तशी सूचनाही दिली, पण काही फरक पडला नाही.
काल रात्री तर कमालच झाली. अगदी हुकुमी आवाजात सूर्यकांत म्हणाले, रेवती, माझे जरा पाय दाबून दे. सविता नेहमी पाय दाबून द्यायची. रेवती थक्क झाली. पत्नी आणि मैत्रीण या नात्यातला फरक समजत नाही का माणसाला? या विचाराने ती त्रस्त झाली. सकाळी सूर्यकांतचा स्वयंपाक करून रुजुताकडे पुण्याला जावं असा रात्री मनाशी ठरवलेला बेत तिने सकाळी चहाच्या वेळी सूर्यकांतला सांगितला. तेव्हा लगेच सूर्यकांत म्हणाले, अरे तू जाशील तर माझ्या पोटाची काय सोय, स्वयंपाक कोण करणार? रेवतीच्या डोक्यात तिडीक गेली. हा माणूस काय मला हक्काची स्वयंपाकीन, दिवसभराची मोलकरीण समजतो की काय? बायकोच्या नात्याचा हक्क तिने त्याला दिला नव्हता. तसा तिने लग्न करणार नाही, आपण मित्र म्हणून राहू असा खुलासा त्याच्याकडे येण्यापूर्वीच केला होता. ज्येष्ठांची लिव्ह इन रिलेशनशिप किंवा फ्रेंडशिप ही सुद्धा एका विशिष्ट करारांनीच पक्की करायला पाहिजे असं तिला वाटलं. सूर्यकांतनी आपण आता एकत्र राहू शकत नाही याची तिला खात्री पटली. मुकाट्याने तिने आपले सामान आवरले. मी माझ्या घरी परत जात आहे असं सांगून ती परत आपल्या घरी आली. एकीकडे पराभवाचं शल्य तर दुसरीकडे सुटकेचा निश्वास टाकीत तिने आपल्या घरात पाऊल टाकलं. श्रोते हो, कशी वाटली आजची कथा? कथा संपूर्ण ऐकली असेल तर तुमचे मनापासून धन्यवाद. श्रोते हो, अशा कथा ऐकणारे कथाप्रेमी आपल्या चॅनलवर खूप आहेत, पण अजूनही ते या चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहेत. तुमचे सजेशन, तुमचे रिप्लाय मला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि कथा आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या प्रयत्नांबरोबर आपलं हे चॅनल ग्रो करण्यासाठी मला तुमची साथ द्या. घेऊन येईन पुन्हा अशी छानशी कथा. तोपर्यंत नमस्कार.